नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि या जयंतीनिमित्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध जे पैलू आहे त्यांच्या आयुष्याचे त्यावर एक चर्चा करणार आहे, ज्याच्यामधून तुम्हाला एक खराखुरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न आज डॉक्टर राजेश मिरगे सर करणार आहे, जे इतिहासकार आहे, सामाजिक प्रश्नांचा त्यांचा अभ्यासक आहे. ऑलरेडी आम्ही सरांसोबत इतिहासावर भरपूर चर्चा केलेली आहे. आजच्या चर्चासत्रामध्ये सरांसाठी काही प्रश्न मी काढून ठेवलेले आहे आणि ते प्रश्न सर मी तुम्हाला विचारणार आहे. लक्षात येतं की आता जसं नागपूर एक 90-100 किलोमीटर दूर आहे अमरावतीपासून बघतो म्हटलं तर, आणि ही खूप अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे की दीक्षाभूमी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये पण त्याच्यात विदर्भामध्ये म्हणजे नागपूरला आहे.
विदर्भ.
पण भरपूरदा लोकांना याच्या मागचं कारणं माहीत नसतात. लोकांना असं वाटतं की नागपूर हे सेंट्रल सिटी आहे की एका भौगोलिक कारणच असू शकतं असं वाटत असेल. पण या भौगोलिक कारणाव्यतिरिक्त पण इतिहासामध्ये किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे डिसिजन का घेतलं होतं की नागपूर ही दीक्षाभूमी असली पाहिजे म्हणून?
सूरजजी, बाबासाहेबांच्या त्यांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यात थोडी पार्श्वभूमी आपल्यासमोर मांडतो. ती अशी की रक्ताचा एकही थेंब न सांडता ही धम्मक्रांती बाबासाहेबांनी 1956ला नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये केली. त्याच्या आधी आपण जर विचार केला तर बाबासाहेबांनी 1935 म्हणजे 13 ऑक्टोबर 1935ला येवला नाशिकला एका परिषदेमध्ये अशी घोषणा केली होती की ज्या धर्मात मी जन्माला आलो त्या धर्मात मी मरणार नाही. आणि 1935 ते 1956 21 वर्षाचा स्पॅन आहे. या 21 वर्षाच्या स्पॅनमध्ये बाबासाहेबांनी सर्व हिंदूवादी नेत्यांना सांगितलं, धर्मगुरूंना सांगितलं की तुम्ही आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्या. जो हजारो वर्षापासून गाव कुसाबाहेर असणारा जो माणूस आहे, वर्ग आहे, त्या वर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न केले पाहिजे आणि धर्मामध्ये काही बदल केले पाहिजे. दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही आणि बाबासाहेबांना निर्णय घ्यावा लागला. जो निर्णय बाबासाहेबांनी विचारांती निर्णय म्हणजे संपूर्ण विचार केला, सगळ्या धर्मांचा अभ्यास केला आणि या भारताच्या भौगोलिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक असा धर्म रुजणारा धर्म जर कोणता असेल तर त्या बौद्ध धर्माची निवड बाबासाहेबांनी केली. ही निवड केल्यानंतर मग तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारला, नागपूरच का निवडलं? कारण याआधी बिहारमध्ये सारनाथ नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी बुद्धाचं पहिलं प्रवचन झालं होतं आणि ती बौद्ध भूमी मानली जाते.
बरोबर आहे, पहिलं प्रवचन झालं होतं.
बिहार मुळातच बौद्ध भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. तिथे निर्णय घेण्यात आला होता. पण मग काही अनुयायांनी चर्चा केली, काही लोकांनी सर्वाधिक पसंती मुंबईला दिली. मग बाबासाहेबांचे जे मुख्य त्यांचे अनुयायी होते, त्यांचे सहकारी राहिले वामनराव गोडबोले, त्यांनी बाबासाहेबांना चर्चा करताना असं विचार सांगितलं की बाबासाहेब आपण नागपूर जर निवडलं तर बाबासाहेबांना ते लगेच आवडलं. आणि तुम्ही जे म्हणाल की काही लोकांना वाटतं पण नागपूर एक फक्त भौगोलिकदृष्ट्या केंद्रस्थानी सेंटर पॉईंट आहे तो देशाचा, म्हणून बाबासाहेबांनी निवडलं. त्याच्या पाठीमागे अतिशय महत्त्वाची दोन कारणं आहेत. पहिले कारण, नागपूर ही नागवंशीय भूमी मानली जाते आणि त्या नागवंशीय भूमीत जे नागवंशी आहे ते पूर्वाश्रमीचे बुद्धिस्ट आहेत, बौद्ध आहेत. म्हणजे बुद्धाच्या धम्माचे, बुद्धाच्या समानतेचे, त्याच्या अष्टांग मार्गाचे संस्कार त्या भूमीवर झालेले आहेत, म्हणून ती पवित्र भूमी आहे.
पवित्र भूमी.
आणि त्या नागपूर शहरातून जी नाग नदी वाहते, नदी हे संस्कृतीचंच लक्षण मानलं जातं, कारण सगळ्या सिव्हिलायझेशन त्याच ठिकाणी नांदत होतो पूर्वीच्या काळामध्ये, म्हणून ती नाग नदी सेंटर पॉईंटला वाहते.
बरोबर. नदीच्याच किनारी नांदत होतो. बरोबर.
हे दोन महत्त्वाची कारणं बाबासाहेबांना नागपूर निवडण्याच्या पाठीमागे आहे. आणि जेव्हा बुद्धाच्या विचारांचा संस्कार ज्या भूमीवर झालेला आहे त्या भूमीमध्ये जर आपण धम्मदीक्षा जर स्वीकारली तर बाबासाहेबांना ते खूप आवडलं. आणि त्या अर्थानं म्हणजे तीन कारणं आहेत तुम्हाला जे सांगितले मी, या तीन कारणामुळे बाबासाहेबांनी धम्म परिवर्तन करण्यासाठी, धम्मचक्र परिवर्तन करण्यासाठी जी भूमी निवडली ती नागपूरची भूमी निवडली. आणि बाबासाहेबांनी भूमी निवडल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास म्हणजे 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांना सकाळी 9:30 वाजता बाबासाहेब आणि माईसाहेबांना जे पूज्य भंते चंद्रमणी महास्थवीर आहेत त्यांनी त्यांना दीक्षा दिली आणि 3 रत्न, 5 उपदेश आणि 22 प्रतिज्ञा त्यावेळी देण्यात आल्या. तर त्यावेळी अशी घोषणा होती सूरजजी नागपूर शहरामध्ये, बाबासाहेब की एकी पुकार, बौद्ध धर्म का करो स्वीकार, ही दुमदुमत होती. 5 लाखाहून अधिक लोक नागपुरात एकत्र आले होते.
त्या
आणि या भूमीमध्ये, या म्हणजे संपूर्ण जगामध्ये रक्तविहीन क्रांती, म्हणजे मला नेहमी आश्चर्य वाटतं की आपलं आणि तुमचं माझं मत एकमत सुद्धा एका साध्या विषयावर होऊ शकत नाही, पण एक व्यक्ती म्हणते की मला धर्म बदलायचा आणि लाखो माणसं त्याच्या पाठीशी उभे राहतात.
बरोबर.
हे महत्त्वाचं कारण जर कोणतं असेल तर बाबासाहेबांनी वंचितांनाच नव्हे तर या जगातल्या ज्याला ज्याला वाटतं मी वंचित आहो, हक्कापासून दूर आहे, त्या सगळ्यांचं प्रेरणास्थान बाबासाहेब आंबेडकर.
आणि एवढं म्हणजे धर्मांतरा जसं आपलं बोलणं पण झालं होतं, मी पण अभ्यास केला याचा, ही एवढं रक्तविहीन होणं आणि याला जगातली सगळ्यात मोठी क्रांती म्हटलं जातं. तर हे जे धर्मांतर झालेलं आहे हे जगातलं सगळ्यात मोठं धर्मांतर आहे म्हणजे म्हणता येईल.
हो, जगातलं सर्वात मोठं धर्मांतर म्हणून बाबासाहेबांच्या या धम्मदीक्षा सोहळ्याला आपण मानतो. कारण जगामध्ये हे धर्मांतर का झालं, याला जनलोकांचा का बरं समूह, याला लाखो लोकांचा पाठिंबा, कोटी लोकांचं समर्थन का बरं मिळालं? कारण हा जो धम्म आहे हा मानवाशी जोडलेला आहे, हा समानतेशी जोडलेला आहे. आणि तथागत गौतम बुद्ध म्हणतात अत्तो दीपभव, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. आणि बाबा गौतम बुद्ध असंही म्हणतात, मी प्रवचनात जे मांडतो, मी जे बोलतो ते तुम्ही प्रमाण नका मानू. तुम्ही नाही, ते अंतिम सत्य नाही, ते स्वतःला प्रेषित मानत नाहीत आणि देवसुद्धा मानत नाहीत.
ते सुद्धा अंतिम सत्य नाही.
बुद्ध असे म्हणतात की तुम्ही तुमच्या ते विवेकावर तपासून पहा आणि काळाशी अनुरूप सुसंगत बदल करण्याचा अधिकार तुम्हाला मी देतो, असं गौतम बुद्ध म्हणतात. म्हणून त्या अर्थानं धम्म हा मानवतेचा केंद्रबिंदू आहे. त्या अर्थानं जगातली ही महत्त्वाची धम्मक्रांती आहे असं मला वाटतं.
ओके, खूप व्यवस्थित पद्धतीनं तुम्ही मांडला सर जे कारणं आहे ते. आणि या कारणाचे जर तुम्हाला संदर्भ किंवा रेफरन्सेस लागत असेल तर नक्कीच मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल, जेणेकरून जे पण वाचक आहे आपले त्यांना वाचायचं असेल वाचू शकशील आणि अजून माहिती घेऊ शकते, कारण एका व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी मांडणं पॉसिबल नाही.
हो, ते वाचू शकतील. हा.
तरीसुद्धा सरांनी खूप छान मुद्दे सांगितले आपल्याला. सो धन्यवाद सर.